दोन तीन मी टाकतो.
वेगवेगळ्या प्रकारचे इकडे उड्या भेटतील तुम्हाला. हे बघा, हे बघा पाणी बाहेर आला. ही गोलांडी बघा, इकडे फोटोशूटला केवढा भारी केले. तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या आगरी कोली यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत पायगावला, आपुलकी farmhouse ला. मामा अजून आम्ही आम्ही आता रेडी झालोय, थोड्या टायमात निघू. चला vlog कंटिन्यू करूया. सो गाईस, आम्ही आता निघलो. यावेळी मी पुढे बसलोय, नाही तेव्हा प्रीताच बसत असते अख्खा वेळ. सो गाईस, आम्ही आता आलोय मामाकडे. आता मामाकडून निघू पायगावला परत. इकडे दोन गाड्या, अजून आम्ही ध्रुवा अजून मी बाईकवर चाललोय बाबाच्या. चला आता भेटूया डायरेक्ट farmhouse वर. गाईस, आम्ही आता फायनली पोचलोय farmhouse वर. तुम्हाला आता farmhouse दाखवतो.
हाय.
हे बघा farmhouse. आल्या आल्या सगळीकडे swimming pool जवळ आलेत. केवढा मोठा आहे बघायला. साईडला garden आहे पूर्ण. आणि हो इकडे सिटिंग एरिया आहे आणि हो बंगलो. इकडे टेंट आहेत दोन. बघा टेंटमध्ये घुसले त्रिशा प्रिशा.
नरम आहे. हाय गाईज, या तुम्ही बघू शकता.
या साईडला जे आहे साईडून बघा कसं तला दिसते. त्या साईडला विहीर आहे. इकडे साईडला
तया उडी मारता आहे का या?
टोटल इकडे दोन swimming pool आहेत. एक यो तुम्हाला दाखवला, बाकीचा दुसरा मी तुम्हाला नंतर दाखवीन. या साईडला आहे, तर बघा ते साईडला. ते आम्ही याच पूलमध्ये पोहणार आहोत.
ओ मी मारू एकदा. मला
आता मी तुम्हाला घराचा टूर दाखवतो.
ती बाटली आहे का?
बघा
थंडी आहे ना?
साईडला बेडरूम आहे, इकडे किचन, इकडे एक बेडरूम आहे. आता वरती जाऊन बघूया. हे बघा वरती बाल्कनी आहे, वरून व्ह्यू बघा कसं दिसतो. चला आता आतमध्ये या साईडला मोठा बेडरूम आहे, बिग साईज, किचन पण आहे साईडला. इकडून पण व्ह्यू दिसतो. आता त्रिशा उडी मारते, मार.
आता गाईस बघू शकता अलादीन का मॅट और ये
तिचा गॉगल हरवलाय. गाईस आता तुम्हाला अलादीनची मॅट दाखवतो. पाहून आलो आता बाहेर, सगळे आता थंडा प्यायला लागले, तिकडे चिकन खातायत.
हाय गाईस, या थंडा पिवाला.
ही आमची त्रिशा. मी भात ठेवलाय, मोठे मामीने चिकन, मोठ्या मामीने चिकन करत लावले.
त्यांची मावशी आता घात मारायला. या ठिकाणी तू करणार आहे हो. हा, मग मावशी कामच करायला.
चिकन मटन मुंडी डब्यामध्ये बनवून आणले घरून.
डब्यामध्ये बनवून आमचा घे.
धुवा टी व्ही लावायला लागले धुवानी.
तर गाईस दुपारचे दीड वाजायला आलेत. आता जेवून घेतो. आम्ही पवतच होतो कधीपासून. त्रिशा पण जेवते, जय बसला इकडे,
आता जेवणार आहोत.
तिकडे प्रीत पवतोय, त्रिशा, ध्रुव,
A few hours later.
मोठा मामा पण उतरलाय swimming pool मध्ये. याचं बघा आता पाणी साचलाय चेसमॅच उलट.
जमतच नाही.
जा सरगुन
मोठ्या
हे या काय या कोण या काय लेंडूतच टाकला.
काय काही ना काही त्याने व्हिडिओ बनवत लावले.
व्हिडिओ केला का व्हिडिओ
हा
या काय सा
अरे नको ना, सावली ना हाव ना नीट. अरे रे ना,
या काय जाऊया आता ते. यो बरोबर ओरिजिनल सूर मारला यांनी ओरिजिनल सूर मारला.
लाट आली खरोखरची लाट होती हा. बबली का दोन तीन मी टाकतो.
वेगवेगळ्या प्रकारचे इकडे उड्या भेटतील तुम्हाला. हे बघा, हे बघा पाणी बाहेर आला. ही गोलांडी काली कोण कसली दुवा इकडे गोलांडी मारतोय.
A few inches later.
गाईस आम्ही आता निघलो फायनली घरी परत. तर गाईस farm house शी आलो. आता आम्ही चाललोय thane ला, grand central park ला. जमलं तर आम्ही मॉलला पण जाऊ. आताच सडन प्लॅन केला आम्ही. vlog एंडपर्यंत बघा, नक्कीच एन्जॉय कराल. इकडे आमची त्रिशा प्रिशा पण लगेच तयार झाल्यात. धुवा अजून मी बसलोय मामाच्या गाडीत, पप्पा सगळे पुढे.
कायच आम्ही पोचलोय आता शेवटी. खूप ट्रॅफिक होती टर्निंगला, तेव्हा कालोख झाले अख्खा, लेट झालोय आम्ही. आता तुम्हाला garden दाखवतो. हे बघा, तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल. तीस रुपये तिकीट आहे एंट्रीचा गार्डनमध्ये. तिकीट काढायला लावले, साईडला एंट्री आहे. बघा आम्ही पोहोचलो. गाईस आता आम्ही आलोय ब्रिजवर. इकडे आहे ना काले मासे दिसत आहेत. प्रीत बोलतो कुठे आहे काला मासा? बघा कसं ब्रिज, इकडून मस्त व्ह्यू येतोय. इकडे यांचा फोटोशूट चालू आहे. दुसऱ्या साईडचा व्ह्यू बघा, वॉटरफॉल आहे या साईडला. इकडून व्ह्यू बघा कसं दिसते.
मामा काय गेला?
मम्मी पप्पा गेले पुढे. इकडे परत फोटोशूट चालू आहे यांचा. सगळे बसलाय तिकडे. आल्यापासून आमचं इकडे फोटोशूटच चालू आहे कधीपासून. यो का मॅप आहे grand सेंट्रल पार्कचा. मी आता या साईडला आलो आहे फोटोशूटला. ही एरिया फेमस आहे खूप फोटोशूटसाठी. हे बघा,
अजून लाईटी मामाच्या.
आम्ही आता आलो जापनीज स्टाईल गार्डनमध्ये. हे बघा, दिवसा दिसतोय ह्यो नीट. आता तुम्हाला जरा जरा दिसत असेल.
आणि हा मुघल स्टाईल garden. या साईडला मोरकोन garden आहे. बघा इकडे फोटोशूटला केवढा भारी केले. इकडे त्रिशा प्रिशा पाळण्यावर बसल्यात. आम्ही चाललो आता garden च्या बाहेर. आता garden बंद करते थोड्या वेळात, टाइम झालाय. गाईस garden फिरून आम्ही आलोय आता मामीकडे जेवायला. आई तर काय शेवटी आलो आता घरी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, अजून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.